हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मी आज मस्त फिरायला चालली आहे. कुठे चालली, काय करणार आणि कशी कशी मजा करणार आहे आम्ही, तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा. आणि फिरायला कुठे म्हणजे गावी चालली आहे मी माझ्या. तर कार्यक्रमासाठी आम्हाला बोलवलेलं घरी. तर कशाचा कार्यक्रम आहे आणि काय आहे शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर खूप मज्जा येणार आहे तुम तुम्हाला या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही इथे मस्त थांबलेलो आहे जेवणासाठी. आमची बस इथे थांबलेली आहे. I think travels आहे. आम्ही स्लीपरमध्ये ह्या गावी चाललेलो आहे. तर आम्ही पाच सहा जण आहे नेमकी. खूप मज्जा येत आहे आमची. तर इथे बघू शकता खूप साऱ्या बसेस उभ्या आहे आणि आमचं जेवणसुद्धा झालेलं आहे. आम्ही घरूनच जेवण करून गेलेलो. तर मी आता तुम्हाला सकाळी भेटते. चला तर आता मी झोपून घेते. आणि हे बघा माझे मिस्टरसुद्धा इथे तुम्हाला हाय बाय करत आहे. तर मी आता झोपून घेते आणि तुम्हाला सकाळी भेटते. तर तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा आणि कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तर गुड मॉर्निंग गाईस, आता सकाळ झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता मी अजून पण ट्रॅव्हल्समध्येच आहे. अजूनपर्यंत आपलं गाव जे आहे ते आलेलं नाही आणि खूप छान अशी झोप झालेली आहे. थोडंसं जागा आला होता मला रात्री, पण कसं ट्रॅव्हल्समध्ये पूर्ण झोप होत नाही, पण पाऊस असल्यामुळे किंवा आम्हाला मधली सीट भेटली होती त्यामुळे आमची छान झोप झालेली आहे. तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण कशा प्रकारचं आहे. खूप छान असं वातावरण झालेलं आहे आणि आम्हाला वाटते आता पाऊस येणार नाही, कारण की थोडंसं आभाळ उघडलेलं आहे. तुम्ही हिरवा हा निसर्ग बघा बाहेरचा, खूप छान असा निसर्ग आहे. आणि आता आमची गाडी परत चालली चालू झालेली आहे. आम्ही थांबलेलो होतो, सकाळ झाली होती त्यामुळे गाडी थांबलेली होती चहा पाण्यासाठी. तर आम्ही परत निघालेलो आहे. हा हायवे आहे, मेन हायवे आहे हा.
तर आम्ही कुठे चाललो आज आणि कशासाठी चाललो शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप म्हणजे हा बर्थ आहे बघा, डबल एचा बर्थ आम्ही केलेला. आम्ही पाच सहा जण होतो, त्यामुळे वेगवेगळ्या सीटा केलेल्या. तर एका याचे आम्हाला हजार बाराशे रुपये तिकीट पडलेला. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा ट्रॅव्हल्स आहे ही. सो मी आता फ्रेश वगैरे झालेली आहे आणि वेळ आहे आता आम्हाला जायला आणखी. आणि बाकीची मंडळी पण झोप झोपली असेल कदाचित, कारण की ते त्यांची सीट आहे ना मागे पुढे आहे. तर हे बघू श हे बघा खूप छान असं बा बाहेरचा निसर्ग. तर हे कसलं आहे काय माहिती नाही मला एवढं काही, पण खूप छान असं तुम्हाला दाखवते बघा. सो फायनली मी आता घरी पोहोचलेली आहे आणि कार्यक्रम चालू झालेला आहे घरचा. तुम्हाला हा कार्यक्रम लग्नाचा आहे, नेमकी न्हानोऱ्याचा कार्यक्रम आहे. माझ्या बहिणीची न्हानोरा होता, म्हणजे हळद फुटल्यानंतरचं जे घरी येतात ना नवरी, घरी आल्यानंतर पुन्हा नवरदेव नवऱ्याची आंघोळ घालते आणि सत्यनारायणची पूजा वगैरे किंवा रिसेप्शन वगैरे करते. त्यामुळे आम्ही सर्व मंडळी इथे जमलेलो आहे. तर माझी फॅमिली वगैरे सर्वजण इथं आहे. खूप मज्जा मज्जा केली आहे आम्ही ह्या नानोऱ्यामध्ये किंवा होणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे नवरदेव नवरीची आंघोळसुद्धा चाललेली आहे. तर कोणाकोणाच्या घरी असं करतात सांगा बरं कमेंट करून, आणि तुम्हाला कशा प्रकारे ब्लॉग बघायला आवडेल हे सुद्धा सांगा. तर हे बघा आता इथे आमचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि मी सुद्धा इथे आहे. आम्ही एकमेकांना ओळख करू शकत नाही, कारण की जास्त तर करून आभाळ वगैरे होतं, त्यामुळे कोणाची आंघोळ करायची असं काही इच्छा वगैरे नव्हती, म्हणजे पाणी खेळायची इच्छा नव्हती. सो आम्ही फक्त नवरदेव नवरींना आंघोळ घातलेली आहे. आणि आंघोळ झाल्यानंतर हे बघा, हे सर्वजण टोपलीतून ते मडके जे आहे त्याच्यातून पाणी नवरदेव नवरीच्या अंगावर घालणार आहे आता. आणि मध्येच पाऊस झालेला आहे, वाता वातावरण पावसाचं झालेलं आहे. तर काही सांगता येत नाही, पाऊस येईल याची शक्यता आहे. खूप पाऊस पडण्याची शक्यता आहे, वादळ वारं वादळ, कारण की आभाळ आहे थोडंफार, थोडीशी ऊन आहे, तरी पण काही सांगता येत नाही वातावरणाचं. तर हे बघा इथे मस्त छान नवरीची आंघोळसुद्धा घालणं चालू आहे. इथे उखाण्याचा कार्यक्रम वगैरे पण आहे.
या मला पण ओलं करून टाकलेलं ह्या माझ्या बहिणीने वगैरे सर्वांनी मला पण ओलं करून टाकलेलं, कारण माझी आंघोळ वगैरे व्हायचीच होती. आम्ही सकाळीच पोचलेलो नेमकं. तर माझे मिस्टर, माझी बहीण, आम्ही सर्वजण गेलेलो. प्रवासामध्ये खूप थकल्यामुळे काही इच्छाच होत नाही. तर बघा, हे माझी बहीण माझ्या अंगावर पाणीसुद्धा फेकलं आणि माझ्या बहिणीनं माझ्या अंगावर सुद्धा पाणी फेकलं आणि मला सुद्धा ओलं करून टाकलं. <laughs> खूप अशी मज्जा मज्जा केली आम्ही खूप पाण्यामध्ये. बघा, मी सुद्धा पाणी फेकले मुलांच्या अंगावर आणि मज्जा केली. आता इथे हळदी कुंकू लावणं चालू आहे. त्यानंतर आता उखाण्याचा कार्यक्रम होईल. इथे उखाणा घेईल नवरदेव नवरी. खूप छान असे उखाणे घेतात. आणि तुमच्या इकडे पण असा प्रोग्राम करतात का, नक्की कमेंट करून सांगा. याला हळद फिटण्याचा कार्यक्रम म्हणतात. तर आमच्या इकडे होतात तसं. आणि ह्यानंतर सत्यनारायणाची पूजासुद्धा आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा आणि शेअरसुद्धा करा. नवरदेव घेतच नव्हता उखाणा, तर आम्ही म्हणलं जबरदस्ती घ्या, कसं तरी करून त्यांनी उखाणा घेतलेला आहे आणि नवरीने सुद्धा घेतलेला आहे बघा. सो मी आवाज इथे म्यूट करून ठेवलेला आहे व्हिडिओचा, कारण तिथे गाणे चालू होते, कारण कॉपीराईट येण्याची शक्यता असते गाण्यामुळे. त्यामुळे मी व्हिडिओ जो आहे, व्हिडिओचा आवाज जो आहे तो पॉज करून ठेवलेला आहे, बंद करून ठेवलेला आहे. सो इथे आता आंघोळ वगैरे झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता इथे पूजेचा कार्यक्रमसुद्धा चालला आहे. मी सुद्धा कशी दिसते कमेंट करून सांगा. मी तुम्हाला आता दिसणार आहे, तुम्हाला सर्वजण दाखवते मी. इथे सत्यनारायणचा कार्यक्रमाची पूजा चाललेली आहे. नवरदेव नवरी सुद्धा इथे बसून आहात. इथे आमची मंडळी सुद्धा सर्व बसलेली आहे, पाहुणे मंडळी. वेट करा, मी मी सुद्धा दिसेल तुम्हाला. आणि मी कशी दिसते, माझी साडी कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
सो हाय गाईज, बघा कशी दिसते मी. सो तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ बघितला की नाही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगसोबत. बाय.